ए ए पाकिस्तानी, अरे काय पाकिस्तानी, काय करतो असा येड्यावानी? घरात नाही पाणी, ऐकत नाही कोणी. घरात नाही पाणी, ऐकत नाही कोणी, काय तर म्हणे हम पाकिस्तानी. उगाच करतो जोर काढल्यावानी, उगाच करतो जोर काढल्यावानी, हवेत गोळ्या मारल्यावानी, पुन्हा करतो पुन्हा करतो रडल्यावानी, काय तर म्हणे हम पाकिस्तानी. अरे काय पाकिस्तानी? घरात नाही आटा, घरात नाही आटा, मोबाईल नाही डाटा. घरात नाही आटा, मोबाईल नाही डाटा, उगाच भांडणाला का फुटतो फाटा? घरात नाही आटा, मोबाईल नाही डाटा, उगाच का भांडणाला फोडतो फाटा? पुन्हा मारला की आवाज काढतो मोठा. वागणं तुझं छक्क्यावानी, वागणं तुझं छक्क्यावानी, दिसायला असा बोक्यावानी. वागणं तुझं छक्क्यावानी, दिसायला तर असा बोक्यावानी, भारताचंच पितो पाणी, काय तर म्हणे हम पाकिस्तानी. अरे काय करतो असं येड्यावानी? काय पाकिस्तानी? काय सांगू पाकिस्तानची कमाल, काय सांगू पाकिस्तानची कमाल, भारतानं एवढी केली धमाल. काय सांगू पाकिस्तानची कमाल, भारतानं एवढी केली धमाल, तरी पण भारतातच पाकिस्तानचे पोट भरतेत हमाल.